उपस्थित बंधू भगिनी आणि माझे पत्रकार बांधव अधिक वेळ घेणार नाही पण आजच्या मिटिंगला इथं इतर पक्षाच्या मिटिंगच्या व्यतिरिक्त कोण कोण आले तर मी सगळ्यांचे चेहरे पाहिजे आता आपसुकच आता निवडणूक आहे निवडणुकीची चाहूल आहे आणि त्याच्या अनुषंगाने पक्षाची काय भूमिका आहे कशा कशा रणनीती पुढे चालले आहेत हे मी त्याच्यामुळं गर्दी होणं आपसुकच आहे आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका आणि पंचायत समितीच्या निवडणुका इथं काही दिवसात जाहीर होणार आहे उद्या परवा नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होणार नगर परिषद जुन्नर मधल्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची संघटनेची मिटिंग जिल्हाध्यक्ष त्यांनी आवाहन केलं की के जे जे इच्छुक असतील त्या इच्छुकांनी शहराध्यक्ष बाबासाहेब खोत आणि माझ्याकडे इथं सुपुर्द करायचा मला सर्वांना आवर्तून सांगायचं की जुन्नर शहरामध्ये वीज जागा आणि नगराध्यक्षाची जागा याच्या अर्ज आलेले सगळ्याच्या सगळं कुठला पक्ष असतो हा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रती आहे दादांच्या प्रती आहे आणि आपण आजपर्यंत काम केलं त्याच्या प्रती आहे गटाची स्थापना झाली जिल्हा परिषदेचे आरक्षण पडलं आणि आरक्षण पडल्यानंतर तिथल्या पुढच्या आठ दिवसातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या तालुक्यातले एकमेव पक्ष आहे की ज्याच्याकडे प्रत्येक घाटामध्ये दोन दोन तीन तीन प्रत्येक काळामध्ये दोन दोन तीन तीन इच्छुकांची संख्या ऑलरेडी मला भेटून सुद्धा गेली आणि त्यांनी असे पोस्टर लावायला पण सुरुवात केली अशा बऱ्याच ठिकाणी एक तर म्हणजे फ्लिक सुद्धा सभापती असे आणि मग ठीक आहे आता उमेदवाराचा तो अधिकार आहे प्रतिसाद दादा मला तुम्हाला इथं सांगायचंय आपल्याला आघाडी करायची युती करायची काय करायचं आपल्या आप पक्षातच एवढी इच्छुकांची संख्या आहे तर प्रत्येकाला न्याय कसा द्यायचा हा आपल्या समोर खरं तर पक्ष आहे कोणाला उमेदवारी द्यायची आणि कोणाला बसवायचं हा प्रश्न आहे सर्वच ताकदीचे आहे सामंजस्याने आपण भूमिका पुढे घेणार आहे मी आज तुमच्या सगळ्यांच्या समोर सांगतोय जुन्नर तालुक्यातले नगरपालिकेची निवडणूक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळ आणि स्वतंत्र <प्राँगा> लढण्याची क्षमता आहे तयारी आहे आणि त्या दृष्टीने वाटचाल सुद्धा करत आहे जर काही ठिकाणी तुम्ही सांगितल्याप्रमाणे काही लोक आमच्या तालुका भेटतात संजय काळे काळेसाहेबांना भेटतायत त्याच्यातून जर काय अडजस्टमेंट करायची ठरली तर दादांची परवानगी घेऊन तशी करायला पण काही हरकत नाही पण सन्मानाने मानाने निष्ठेने जो आजपर्यंत पक्ष बरोबर राहिला त्यालाच पुढे घेऊन जायची अजूनही गोष्ट आवडून सांग अजूनही एकाचीही उमेदवारी फिक्स नाही बरेच जण सांगतात की मला आरोप सांगितलं यांनी सांगितलं काही संघटनेमध्ये पदाधिकारी काही ठिकाणी मेळावे घेऊन किंवा काही ठिकाणी असेल त्यांनी हा तसं झालेलं ना जे जे असतील जे ज्या पक्षाकडे पक्षाचे जे ओरिजिनल कार्यकर्ते असतील त्यांचे जे इच्छुक आहेत जे फॉर्म जिल्हाध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे गेले त्याचं सा निवड विपक्ष श्रेष्ठी स्वतः जिल्हाध्यक्ष आम्ही आपण सगळ्यांच्याकडून खात आहोत जे इतर पक्षातले आपल्याकडे इच्छुक असतील त्यांनी पहिला पक्ष प्रवेश करावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच सदस्यत्व घ्यावं त्यानंतर आणि घेतली आहे आता बरेच आहेत आता आपल्याला आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आता आपला पराभव होणार निवडणुकीचे पूर्वी स्थित्यंतर घडली राष्ट्रवादीची दोन फळ्या झाल्या आणि दोन फळ्या झाल्यानंतर आपली फाटक खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं पाय अनेकांना प्रश्न काय करावं काय करावं मी स्थानिक नेतृत्व जे पलीकडे गेले असतील तिथले आतुरबी कुठले येणार आहे आज आत आहे म्हणून तू तिकडे पण आज इकडे नसत आज कळालंय की हे नुकसान तर निर्णय आपण जो काही काहीतरी इतके संभ्रमात गेले की ते तटस्थ राही नको बाई काळ मी पण होतो ते पण ठीक आहे आपल्या कुटुंबातले जे लोक आहेत आपण एक दिला एक विचाराने आता पुढे जाण्यासाठी आपण तयारी करतोय पण इतर पक्षाचे नेते जे विधानसभेला उभे होते ते कुठे आहेत आपलेच बांधव जे पलीकडे गेले होते त्यांनी आता तहसीलदारला फोन करण्यासाठी गावात जर काही प्रश्न असेल तर कोणाला फोन करायचा कोणाला भेटायचं हा प्रश्न त्यांच्यामध्ये आहे त्यांचे जे एक नेते आहेत ते महिन्यातून एक दिवस येणार एक दिवस आल्यानंतर रोज कोण न्याय जाणार विधानसभेला जे लढले त्यांची काय परिस्थिती का सांगायची गरज नाही तोकडे बिचारा चांगला आहे तो, तो परिस्थितीने पुढं कसं जावं हा प्रसंग आहे तसं तर आपण करत नाही साहेबांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या आधी सांगितलं होत तू लढतोय पराभव जरी झाला तरी शेवटच्या श्वासापर्यंत लोकांची सेवा आणि नाळ तुम्ही द्यायची नाही आणि विजय जरी झाला पराभव झाला सत्यत असतो असो नसो पण माझ्या तालुक्यातल्या माझ्या लोकांसाठी सर्वसामान्य गोर गरिबांसाठी हे आम्ही लढतच राहणार आणि म्हणून ही जी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहे त्याचा पक्षाच्या वतीने प्रोग्राम जाहीर करण्यासाठी आली ते अध्यक्ष आदेश ज्यांना ज्यांना पक्षाकडून लढण्याची इच्छा असेल त्यांनी इथं जो काही फॉर्म कॉन्ट्रॉल इथं डिस्ट्रीब्यूट करणार आहे आपल्याला सगळं माहिती इथं पुष्कर पी एम असतो त्याच्याकडे तुम्ही फॉर्म भरास इथं जर भरायचं नसेल तर जिल्हाध्यक्षांचा नंबर त्यांचा जर नंबर असेल तर मी सांगतो तुम्ही डायरेक्ट जिल्हाध्यक्षांकडे देवा तरी काय हरकत नाही पुढची जी दहा तारीख आहे ही शेवटची तारीख जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्याच्या आज सगळ्यांना अर्ज जिल्हा आणि त्याच्यात तुम्हाला दाखल करायचे आणि म्हणून जिथं जिथे जी इच्छुक असतील त्याच्यातून सगळे लोक आपण एकत्रित करून आजी दादा ठरवून त्यांच्या पद्धतीने त्यांच्या यंत्रणा लावून निवडून कोण चांगल्या पद्धतीने येऊ शकतो ही सगळी चर्चा करून जिंकून आपण अंतिम निर्णय करणार म्हणून आपल्या सर्वांना प्रत्येकाला माझी इथे विनंती आहे की ज्यांची ज्यांची इच्छा असेल त्यांनी पुष्कळ फॉर्म भरावा ज्यांची पक्ष म्हणून इच्छा असेल ती इतर पक्षात असेल त्यांनी तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार साहेब यांच्याकडे माझ्याकडं किंवा अन्य कोण नेते असेल त्यांच्या संपर्क साधून त्यांचा पक्ष प्रवेश पहिला केला जाईल त्याच्यानंतर पक्ष त्याचा विचार करेल एवढं मी निमित्ताने सांगतो सर्व इथं मोठ्या संख्येने आलाच आपण जर पाहिलं तर गट आणि नगरपालिकेला सगळ्या तिथं लोकांचा विश्वास आणि तिथं लोकांचं कल अशा पद्धतीने तात्याने दादांच्या नेतृत्वाखाली पुढे जाण्यासाठी करायचं आहे हे आपण पाहतो आहोत नगरपालिकेची मतदार यादी अंतिम झाली आणि अंतिम ज्या दिवशी जाहीर करायची होती त्या दिवशी जाहीर तर झालीच त्याच्या दुसऱ्या दिवशी पण काही बदल करण्यात आले असे काही लोकांनी मला सांगितले त्या बाबतीतची माहिती मी निश्चित प्रकारे सीओन करून घेईन आणि तसं जर झालं असेल तर सीओने के चुकच केली आहे त्याच्या बाबतीची तक्रार जिल्हाध्यक्षांना पण आम्ही सांगितली आणि कलेक्टर आणि निवडणूक आयोगाकडे करणार आहे की ज्या दिवशी जाहीर करायची जाहीर केल्यानंतर जी बदलली त्याला आम्हाला आक्षेप आहे सुधारणा करण्यासाठीच आपण आणि ती सुधारणा करूनच घेतल्याशिवाय आपण राहणार नाही असा प्रकारचा विश्वास तुम्हाला सर्वांचा दहा तारखेपर्यंत फॉर्म आल्यानंतर तालुक्याच्या एखाद्या मोठ्या कार्यालयामध्ये आपण अजितदादा आणि जिल्हाध्यक्षांच्या समेत एक मेळावा घेणारे सर्व इच्छुक जे असतील त्यांच्या बरोबर स्वतः अजितदादा पर्सनली बोल। त्यांच्यावर बोलणार आणि त्यांच्यावर बोलून त्यांच्याबरोबर चर्चा विनिमय करून त्यानंतर निवडणुकीचा प्रोग्राम झाल्यानंतर ती फायनल आपली उमेदवारी हाती घ्यायला त्याच्याकरता ज्यांची यांची इच्छा असेल त्यांनी घ्या द्या नगरपालिकेची दिलेलंच आहे फक्त दादांशी आम्ही चर्चा करून त्यांचा वेळ थोडंसं जर आधीचा मिळाला तर ग्रामीणचा वेगळा मिळावा आणि शहरचा वेगळा मिळावा असं करण्याची आमची तयारी आहे पण दादांची जर वेळ नसेल तर दोन्ही आपल्याला एकत्र करून तो मेळावा पुढं घ्यायला लागेल एवढं या निमित्ताने सांगतो आणि मी तुम्हाला सर्वांना आश्वासित करू इच्छितो निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अत्यंत गांभीर्याने दिलेली आहे सर्व स्तरावर ताकदीने तुमच्या पाठीमाग माझी दादा पवार साहेब असेल माझ्या समोर सगळ्या व्यासपीठावरचे नेते मंडळी भक्कमपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा लाभ करून घेतला असेल तो जर या निवडणुकीमध्ये उतरणार नाही तर त्याला त्या संस्थेमधून कसा पाय उतार करायचा याचा पण निर्णय घेतली गेली पाहिजे बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणा विरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका